करतोय रेकॉर्डिंग हे तुमच्याकडे असते बरोबर काय तुम्ही हॅलो दोन हजार किती साल तुम्हाला कधी टाकलेली कसली कोणती माझ्या बायकोची माझ्या मुलाची पुढे जाऊन टाकलेली मध्ये जाऊन हा काय झालं तुझं किती तारखेला टाकलेली सांगा ना आता बोला ना नाही माहिती आता काय, काय? वगैरे सांगा ना मग तुम्ही पत्रकार आहे का मग कसले पत्रकार काय झालं काय नाही हे बाळा बोल रे यांच्या बरोबर तुम्ही त्याला घेतलं त्याच्यापुढे पुड़, मीडिया लगे। पुढे घेतलं बायकोला घेतलं कोणतं घाबरून घेतलं बरं का पोलिसांच्या याच्यावरून कोणी तर कसं आहे भाऊ ऐका ना आता बायको माझ्या बरोबर आहे बरोबर बरबर। त्याच्यात तुमचं काय आमच्या फॅमिली मध्ये इंटरफेअर करायचं तुमचा काय संबंध होता का चॅनल वन यांचा कुठला विषय सांगतोय कोणता माझ्या बायकोचा सांगतो कोणता सांगतो म्हणजे काय विषय पण कोणता तो माझ्या बायकोची बातमी तुमच्या कधीची कधीची बघा ना तुम्ही बातमी केली तुम्हाला माहित नाही का तुम्ही बातमी तेव्हा मी हो बरं त्याला किती दिवस झाले हा मग किती दिवस झाले बघा ना तुम्ही हा किती दिवस झाले त्याला मग तुम्ही तुम्हाला माहित नाही का बातम्या करता तुम्ही का मी करतो फोन केला ना आता आज तारीख काय ते आज तारीख काय तुम्हाला भाषे कधी केली ते विचारतोय आज तारीख आम्हाला माहिती कशावर तुम्ही माझ्या मुलाला तुम्ही म्हणले का थोडं भावनिक पहिन त्याला घेऊन या इकडे हे तुम्ही बोलले होते का नाही मी हा बोल यांच्या बरोबर हॅलो हा भाऊ हे बातम्या बातम्या आमच्या बरोबर ना का खेळू कळलं ऐका रेकॉर्डिंग करून घ्या तुम्ही काय करायची तुमची पत्रकारिता ना तुमच्या पैलो हॅलो हो एखाद्यात त्या पोराचा काय विषय हो कोणतं आयुष्य होत त्याचा काय विषय होतो कोणतं पोरग कोणतं पूर्ग माझं म्हणतोय कोणचं म्हणजे तुमच्या पोराचं आमचं काही समज त्याला काय लगेच तुम्ही म्हणले नाही लोक भाव निघोदीन थोडं त्याला पुढे घ्या बातमी मध्ये म्हणले का नाही एवढं का आठवत नाही पण झालं का आता आठवत नाही तुम्हाला हा नाही आठवत काही झालं नाही लोकांबरोबर खेळायच माझ्या बरोबर तरी खेळू नका मी तुम्हाला दहा वेळा फोन केला मग का आता कधी केला फोन मी तुम्हाला म्हणलं नवरात्री त्या काय शाटोपट्या नाही आले का तुम्ही तुम्ही काय पत्रकारिता करता शाटोपट्याची करता काय तुम्ही हा तुम्हाला म्हणलं गणपती त्या का नाही आले कशाला म्हणजे एवढे गरीब लोक सांभाळतो तुमच्या गांडी दम आहे ना आता जायचं तिथं बातमी करायची तुमच्या गांडी दोट करायची मागच्या वेळेस जी लोक घेऊन जाताना ते शिंदे साहेबांबरोबर गेले मला माहिती ना ज्या माणसाला मी दीड लाख रुपये खर्च केला पुढं साई सिटी हॉस्पिटलला त्याची तुम्ही खोटी बातमी घेतली बरोबर ना नाही घेतली का नाही खोटी घेतली का खरी घेतली खरी घेतली ना बरोबर हॉस्पिटल गेले का बाबा अक्षय ने किती खर्च केला तिथं त्याच्यानंतर बरं ठीक आहे मी सुटून आलो त्याच्यानंतर मी तुम्हाला नवरात्रीत गणपतीत बोलवतो तुम्ही आले का कशाला पण यायचं तिथं मग तुम्ही काय शार्ट ऑफ डेचे पत्रकार आहेत काय गणपतीत मी कशा लिहू तिथं तुमच्या घरी अते मग तुम्ही दाखवायचं ना लोक इथं चांगलं दाखतेत काय हा काय दाखवायचं गणपती दाखवायचं अते भाई चांगलं ते गणपतीचा आनंद घेते नवरात्रीच तुमचं काम नाही का तुमचं काम काय बर तुमचं काम काय दारू किती पेल तुम्ही आता कोण तुम्ही हा ते आमच्या प्यायचा काय संबंध आहे मग ते असं जाणवते मला नाही नाही आम्हाला काय दारू प्यायला लागतो बाबा आम्ही जे मनापासून बोलतो ते बोलतो आम्हाला जे जे संबंध तुमच्या बरोबर नाही मला काही कळतच नाही तुमचं काय म्हणणे नक्की ते समजच आमचा संबंध काय आहे बात बात ना? कसली बातमी तुमच्या बायकोची का हा बरोबर त्याला जमाना झाला भाऊ हा जमाना किती झाला त्याला झालं असेल दोन तीन वर्ष का बरोबर ना हा मग आता काय झालं त्याच हा त्याच्यानंतर झालं माझ्या पोराला तुम्ही तुमच्या बायकोची बातमी केली होती का तुमच्या बायको बायको म्हणजे आता तुम्ही बळ घेऊन गेले तिला तिच्या बरोबर अद्या बर हा द्या काय नाही तुम्ही घरी आले होते ना तुम्ही आणि अर्जुन तुमच्या सोबत दोन तीन जण होते हा बातमी द्यायला तर मी नाही बोलत होते तुम्ही काय बोलले का हे फक्त एक प्रूफ म्हणून राहणार आहे आणि दुसऱ्या दिवशी ती बातमी तर व्हिडिओ युट्यूब ला टाकली हा त्याच्यानंतर मी तुम्हाला एकदा फोन पण केला होता की ती ची बातमी डिलीट करून टाका तर तुम्ही मला काय बोलले की आमच्या चॅनल वर आम्ही डिलीट केलीये पण बाकीच्या वाल्याने ती घेतलेली ती टाकलेली ती दिसते म्हणून तर मी त्याच्यासाठी तुम्हाला हे पण बोलले की तुमचा कॉन्टॅक्ट असेल तर बघा आणि ते बातमी डिलीट करून टाकलं का मला कधीच म्हटले नाही बातमी डिलीट करा केलेला मी तुम्हाला फोन केलेला नाही केलं भाऊ ऐका ना हो थांबा ते ताईंशी बोल ना कधी वाईट केले का मला सांग नाही तू कधी वाईट का मला फक्त एक सांग आणि मग तुला माझं काय वाईट करायचं असं ना ना वाईट करून घ्यायला विनाकारण तू आहे ना वेगळं आता बाहुनीचं घर लावू तू मग भाषा कशी होती तुझ्या पत्नीकडे ते मला आई काय काय तुमच्या दिसते वाईट दिलेली आम्ही काय झाले ना आएक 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 चापत चापत ले ले। आएक आएक मी त्याच्यावर काही बोललेलो बोललेला आई पत्नीला देवांची शपथ संधी भाऊ तुझ्या वाईटात अजून कधी गेलो नाही माझ्या आई वाईट जाऊ आई वाईटच घेतली नाही तुमच्या पत्नी कधी वाईटात गेलोय का रे तू एवढं काम करतो मी तुला तिकडे ते जाऊ दे मग ते झाट्या बिट्या बोला भाऊ नाही ठीक आहे ना तुम्ही आता मग काय म्हणले होते ना झट्या ते बोला ना, ना ते सोपते तुमच्या तोंडात कोणच्या नाही ते जाऊ जाऊन ऐक नाही मी आता हे सगळं बातमी तू याकड्याचं घर उत्वस्त करू शकतो ना तर तुला कळू शकतो तू काय करू शकतो पण मी काय केलंय तुला एकदा प्रेमात सांगतो तू एखाद्या घर जर उठू शकतो ना तू पैशासाठी काही करू शकतो त्या वेळेस मी तुला सांगतो काय झालं काय नाही त्या त्यावेळेस जर कॉल रेकॉर्डिंग काढलं ना कोणी सांगितलं होतं काय संदीप भाऊ तू हे बघ माझं जे काम चाललंय ना मग तुझ्या गाडीत एक आता तू आता माझ्या घरी जा आताची काय परिस्थिती काय नाही आता किती माणसं सांभाळतोय अरे तुम्ही मात्र चौदा ज्यांना मी दीड दीड लाख रुपये खर्च केला साईसी दिला त्यांच्या खोट्या बातम्या घेतल्या रे थोडी लाज नाही वाटली संदीप भाऊ तुला कसली तुला एकदा तू तु बातमी करतो ना तू बातमी करतो ना खरी करायची ना कसली खरी करायची ऐक ना हॅलो ना बोल ना तुझी बातमी काढायची तुझ्या चॅनलला अजून बातम्या बरोबर बोल बोलायची बेदायचे का रा तुझी तेवढी लायके पण नाही रे संदीप भाऊ हा बोल शिवे लायके पण नाही तू कोणासाठी काय केलं नाही तू फक्त ना पैसे आपल्याला कसे कमावता येतील ना तेवढं तू बघत असतो आणि चॅनल खोललाय तो जुन्नर नावानेच या शिवजन्मभूमीला तू कलंक लावतोय तू चॅनल वर मुलाखत द्यायला कोणला तूला गेल्या वर्षी तू मुलाखत नाही दिली का जुन्नर टाइम्स ला अरे दिली होती म्हणजे मी चाललो होतो तू आला मला भेटला तू बोलला आणि त्याच्यात क्लिअर बोललो होतो ना तुम्हाला मला शिवाय देऊ नको जसं मी आता तुझ्या बरोबर शिवाय देऊन बोलतोय तू मला शिवाय देऊ नको कारण का तुझा चॅनल लॉक होईल ना अरे तू ते युट्यूब्यूब युट्यूब नको खेळू आमच्या बरोबर अजून काय बोल संदीप भाऊ तुझ्या बाई कुठं फोन दे मला बोलू दे त्यांच्याशी काय झालं वाकडतो का आम्ही कधी तुझ्या वाकड्यात मी कधी गेलतो का तुमचा माझा काही संबंध आहे कोणचा माझ्या एक वर्षाच्या पोराला तू तिथे घेतला होता ना मीडियावर कोणी तू घेतला बायको ऐक ना ऐक ना तू नको बोलायला बायकोला का काय झालं होतं संदीप भाऊ तू जाते बघ मी घेतली का विचार तुमच्या पत्नीला ऐक ना भाऊ अरे करून घेऊ तो वाद वाढून देऊ नको आपला वाद तू पहिल्यापासून मला त्रास देतोय वाद ऐक ऐक ना तुला त्रास काय दिला मी भाऊ माझ्या ज्या फक्त आहे ना मी शपथ सांगतो काय दिला ते सांगतो ते भाऊ भाऊ नको म्हणू दे अजून तुला काय त्रास झाला त्याचं उत्तर दे आणि व्यवस्थित ते रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग खेळायचं असेल ना किंवा मी म्हणतो तुला आता तुझा अशा ऐन त्याच्यावर टाका आक्षे बरडे बोलते लावड्या सगळे सगळं मला कारण का एवढा त्रास झाले ना माझ्या आयुष्यात सगळं चांगलं करून आहे आईक काय मी कोणचं वाकड केलं नव्हतं हे तुम्ही सगळं माझं वाकडं केलेले काय केलं सांग ना ते व्यवस्थित बोल ना काय केलं नाही ते एक दिवस कळन तुम्हाला काय वाकड केलं काय नाही केलं सांग तुम्ही माझ्या दोन वर्षाच्या पोराला एक वर्षाच्या पोराला तुम्ही मीडियावर घेऊन आले कुठे अरे हा तुझी बायको तिथं त्या व्हिडिओमध्ये तिला विचार मध्ये नव्हतं तुमच्या बोलणं चालतंय घ्या म्हणजे लोक भावनिक होती मी काय विचार घेतो विचार तू करतोय ना तुझं ना मी तुला तुझ्या तू बाब विच नको पहिली गोष्ट तुझ्या बायकोकडे फोन दे तिला विचार संदीप उतर तुझी मुलाखत ना अरे तू अरे काय छूत आहे का दहा वेळा तू माय बायको का फोन द्यायला तिला मी सांभाळीच तू नाही सांभाळीत आता मी कोण काय म्हणते मी सांभाळतोय बाबा हाँ हाँ का का लिगान? मी सांभाळायचं मलाच होत आमच्या आयुष्यात काय गाण करायची काय केली गाण केले का नाही तुला काय केलं मी माझं मी तुला अजूनही सांगतो हे बघ तू फोन शिला मी तुला शपथ कोण नाही सांगत मी जर हे बघ तू रेकॉर्डिंग करून घे नाही चालू रेकॉर्डिंग करायला हा हे बघ चांगली चालली चालूच आहे ना बाबा माझं काय त्याच्यामध्ये अरे तू मुद्दे माझ्या घरापर्यंत तुमच्या गाडीत जम असताना मी ज्या माणसाला दीड लाख रुपये खर्च केला पुढे साहिशेत दिला कोणत्या चॅनल आहे आता मग ती का दाखवली मला दाखवली तू कोणाला काय किती करू शकतो बातमी केली बरं आता मला आहे सांगितलं म्हणून केली बातमी काय करायचं आता तुला ये उद्या स्टेशनला okay. मी तुझी तक्रार देतो तू ये आणि माझी काय तक्रार द्यायची ती कर ठीक आहे पोलिसांना द्यायची काय आहे ना तू अरे आएक ना।, आएक ना बाबा हे बाबा पोलिसांना तू आता दे बरोबर म्हणजे बातमी करतो तुझ्या शानीच्या करणं काम आहे का नाही कसली तुझ्या आई जाणी मला काय घे नाही त्याच्याशी हा त्या मी कशाला बघणार नाही का काय बघ या माणसाला मी दीड लाख रुपये खर्च केलाय तू तर त्याच्याशी घेऊन नाही का त्याला जमानं किती झालं तू आता मला फोन करतोय दोन तीन अरे मी विचारतोय तुला बाबा तू म्हणतो ना उद्या पोलीस स्टेशन अरे तू आता जा बाबा पण तुझं काम नाही का बाबा आपण एखादी बातमी करतोय बरोबर त्याची शहानिशा करणं हे पत्रकाराचं काम नाही का शहानिशा म्हणजे काय करायचं आता हाते हाते मग तू अशीच बातमी करणार काय करणार पोलिसांनी ऑफिशियल प्रेस नोट दिलेली होती बातमी करायसाठी काय दिली तू नाही ऐक ना तो माणूस काय म्हणला तुझ्या बातमीत यांनी मला बळश ठेवलं इथं मग त्या माणसाला मी मनसर मधून घेऊन आलो त्या माणसाचा पाय साडला होता पूर्ण किडे पडले होते त्या माणसाला मी घरी घेऊन आलो त्याच्यानंतर त्याचा आम्ही सगळं ऑपरेशन साई सिद्धी हॉस्पिटलला केलं मनसर मध्ये हे तुझं विचारायचं काम नव्हतं का रे भाऊ मग मला काय माहिती तू काय काय केलं उद्योग आता मग तू पोलिसांच्या आधी लागला काय मग आता कोणाच्या तुझ्या लागू हा तुझ्या नादि लागू का मग आता म्हणजे समाजसेवा जो करतोय त्याला काही किंमत नाही बरोबर ना काही तू समाजसेवाची किंमत ना हे मला तर काही वाटत नाही तू समाजसेवा करतोय हा काय विषय आहे तू आता काही धंदा मांडला असं दिसतंय मला हा कसला हे असं काहीतरी योगाच लोकांना आणून भावनिक करायचं दुसरं काय हा मग मग आता काही सांगितलं ना तुला मी म्हणतो ना तुला तू आता तुझ जा मला कामाल ठेवली का ना अरे पत्रकार आहे मी काय असं काही बी काय बातम्या करू का काही लोक आणतील उलट लोक शिवाय देतील पैसे घेऊन काही कुणाचे पैसे घेतले बाबा कुणाचे पैसे घेतले सांग ना तुझं सगळं रेकॉर्डिंग आता मी बातमी करतो मस्त पैकी आणि टाकतो लोकांनी बघू दे हा समजसेवक कसा येतो कोणचा अरे समाजसेवक कोण मले तुला समाजसेवक आहे बाबा तू नाही का मग तू आता जा मी समाजसेवक नाही मी छत्रपतींचा सेवक आहे के माझे सुंदर केवढं लिखे आहे काय आई बाबा शिवाजी महाराजांचे नाव खाली फोटो भरायचे धंदे बंद कर पहिली गोष्ट शिवाजी महाराज शिवाजी महाराजांचं तुझं नाव म्हणजे तू तोंडा मधून हे ना बरं काहीतरी नाव घेऊ नको ते लाइक तुझी नाही ओके हां बरं माझे लाइक नाही अजून काय बोल तुडी नाई। नाई ला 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 तू उद्या जुन्नर मध्ये माझ्या बरोबर यायचं जे कापते त्यांना तू धरायचं आणि सगळं तू करायचं तू करणार का गाय कापते तू करणार का मी करतो अरे तू तु, पोलिस स्टेशनचा नको ना दहा वेळा सांगू अरे तू पत्रकार आहे ना हा मग करतो ना बातमी तुझी तू पोलिसांसोबत जा कुठं गाय कापते मी तू पोलिसांना काय दहा वेळा घेतो ते बिचारी त्यांचं काम करते बिचारी काम करतात का मग मग तू काय करतो कोण मी माझं काम करतोय काय काम करू गाय धरायचं काय करतो काय काय धरायचं काय काम करतो तू गायांचा कुठं विषय आला तू तर म्हणतो गाया, गाया कापायचं तिकडं चला माझ्या संग अरे मग मी कोणा तुझ्या तुझ्या हे बघ मी कुठं कुठं काय काय ना ते मला कळतय ते तू सांग तू सांगायची गरज नाही तू मला एकच सांग कोण कोण गाया कापते त्याचं नाव सांग चल बरं

कारण का पोलीस आली तिथे चर्चा होणार तुझ्या गाणी दम आहे का तू येणार का ऑन कॅमेरा ठीक आहे येणार नाव ऑन कॅमेरा माझ्या बरोबर येणार का येणार तू नाव सांग चल लगेच जातो सांग हा अते आता काय जायचं माझ्या बरोबर ऑन कॅमेरा यायचं कोणाला सांगायचं नाही मी कशाला सांगू तुला कोण नाही तू आता नाव सांग तू लय मोठा शिव भक्त समजून घेतो ना तू गे ते अरे बाबा मी नेतो ना तुला कुठे नेणार कुठे नेणार तू तुला नावच माहित नाही तू नेणार कुठं मला अरे बाबा मला सगळी नाव माहिती काय मग सांग ना मग तू ये ना फिरूं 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 तुला काय मी काय हे असं अंडू पांडू वाटलो का तुला वाटलं मी लगेच लगेच हे होईल काय धमकी देऊ बाबा आयुष्याची वाटू करतो हे बोलून समजते का तुला अक्षय कोणच्या स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ करून कधी कोणाचं वाटोळ केलं तुझं काय केलं मला सांग बर काय केलं ते सांग काय केलं अरे तुझी बाई कुतीत ते आली आई वाईट बोललं नाही भाऊ तुझी बाई कुतीत दाखवते तू कोणाशी बलात्कार केलं काय काय उद्योग केलं अरे ऐक ना ऐक ना ऐक ना तुझ्या ऐक ना ऐक ना व्हायचं बाकी ते पोर्टात जायचं बाकी अजून केस ओपन झाल्यावर कोणी कोणला कोणला आणायला पाठवलं ऐक ऐक ना ते माझं सामान होत बर तिचार बालात्कार होत कधीवर बालात्कार होतं काय कधी ठीक आहे तू बोलत राहत राह हा बोल असा कसा बलात्कार होतो तुम्ही काय केलं ना सगळ्या पत्रकारांनी मिळून हे मला माहिती तो बलात्कार टाळवला कोण अजून कोण पत्रकारांनी काय उद्योग केले ते पण सांग कोणी अरे तूच केला ना बाबा दुसरा कोणी केला काय केलं भाऊ मी मी काय केलं के के ना तुझ्यावर गुन्हे मी नाही दाखल केले भाऊ हा तू नाही मला काय माहिती ना काय विषय काय मला माहित पण नाही तू काय उद्योग करतोय काम करतोय तू काहीतरी लोकांना आणून वगैरे ते पैसे मागतो लोकांकडे मी सांभाळतो एवढं मला माहिती आहे तुझे धंदे मला काय माहिती काय कायद्यात माझे आता मला काय माहिती काय कायदंदीत मग चांगला तू आता पत्रकार आहे मानले एवढा आता तू आता तू आणतोय लोक तर मला तर असं वाटतंय की तू आपला हाय पैसे लुटतोय लोकांचं म्हणजे दाखवून असं मला वाटतं तू मला होता ना किडने विकतो वगैरे ते नाही म्हटलो बाबा मी कधी म्हटलो किडने विकली अरे काय झोपडातल्या कोटा बोलतो तू विकले चॅनल वाईट झाली होती नाही काय उगाच तुमच्यावर बोललो नाही मी तुझ्यावर आहे ना काय होतं मी शांत बसतोय जाऊ दे बाबा जाऊ दे तू जेवढा येडा असेल ना तेवढा येडा मी आहे बाबा तुझ्याकडे काय ते असे ना मग काय वाईट काय ये वाईट काय ते हा काय वाईट आहे ना येड ते यड बाबा आता काय बोलू आता तू आता हुशार नाही मी काय राजकारणी नाही बघ मी तुला खरं सांगतो महाराजांच्या नावाने तूच सांग तुझी ते बघ नार नाही बघ तुला मी गाण काढण शिवाय तू जर महाराजांचं नाव घेतलं परत बघ मग तुला मी मग ऐश पस शिवाय देईल तू तू शिवाजी महाराजांचं नाव नको घेऊ तुला काय बोलायचं ते बोल तुला आवड्या काय शिवाय देतो मला हा असं बोल हा हीच भाषा तुझ्या बोलाय बघ तू परत नाव घेतोय तू चूक करू नको विनाकार तू मोठी चूक करतोय का आता तू काय दे मला काय माहित नाही पण तू जी भाषा बोलतोय तुझं नाव नको घेऊ शिवाजी महाराजांचं ओके माझ्या समोर तरी नको घेऊ माझ्याशी बोलताना ठीके बाकी बोल अजून काय दिलं शिवाजी सांग अजून काय काय वाटूळ केलं पण सांग तुझ कोणत्या माझ्या बायकोला घेऊन तू बरेच गेला बायकोला घेऊन गे। गेलो कुठं विचार ना तिला अरे तू बऱ्याच बाईट घेतली मी नाही घेतली बाईट मी बाईटच घेतली नाही तुझ्या बायकोची विचार तिला समोर समोर विचार की हॅलो हॅलो बोल परत रेकॉर्डिंग चालू केले अक्षय बोराडे बोल काय रे कट केला परत हॅलो हॅलो हा हा तु, तुझं काय ना भाऊ तू तु, तुझ्या पैसे ठेव जुन्नर मध्ये बरेच काम चालले आहेत त्याच्याकडे लक्ष केली तुला काय आमचाच फक्त एक विषय नव्हता माझ्या बाळाचा किंवा अरे बाबा तुझ्या बाळाचा व्हिडिओ मी काढलाच नाही तुझ्या बायकोची मुलाखत मी घेतलेलीच नाही बोल घेतले नाही मी नाही घेतली तुझ्या बायकोला विचार ना तुम्ही होते ना अजून एक दोन जण होते ना मी नाही तुमच्या समोर बसलो नाही ते व्हिडिओ मी काढलाच नाही व्हिडिओ दुसऱ्यांनी काढले ताई मी कुठं काय विचारले माझा आवाज तर आहे का त्या याच्यामध्ये अरे तुम्ही मला ओळखत नाही का माझं तोंड बघा ना मी तुमच्या समोर होतो का तरी तिथं मी व्हिडिओ काढलाच नाही तुमचा मुळात हॅलो कोण होत ते, ते मी न, ना। ना। मी नव्हतो कोण आहे ते तुम्ही शोधा मी नव्हतो ताई तिथं तुमच्या मी कशाला हे करू तुमचा व्हिडिओ काढू हा मग तुमच्या जाण्याला कस काय म्हणू ते आलं पाठवलं व्हिडिओ तो लावलाय आम्ही विषय काय तुमच्या पत्नीला विचारा कोणी लावले काय लावले तुमच्या पत्नी ताईकडे द्या ना तुम्ही कशाला घेता अक्षय एक काम कर तुझ्या पत्नीकडे आम्ही बोलतो ना व्यवस्थित काय विषय मी तर व्हिडिओ काढलाच नाही होता तुमचा हा हा कोणी काढला पण मी तर काही घरी बोलवलं नव्हतं तुम्हाला तुम्ही आले तिथे बसले कोण होते आता परत माझच नाव घेतलं तुम्ही मी नव्हता काढला व्हिडिओ कोणी काढला तुम्ही मी काय बोलवलं नव्हतं कोणाला का किंवा या किंवा काही मला मला त्याच्यातलं काही माहित पण नव्हतं व्हिडिओ कशासाठी करताय किंवा काय करताय व्हिडिओ काय बोलले मी तिथे बोलले की हे काय व्हायरल झालं नाही पाहिजे काय तुम्ही काय बोलले बोलत की फक्त प्रूफ म्हणून हवंय म्हणून नाही काय कुठे व्हायरल होणार काय नाही काय नाही आणि दुसऱ्या दिवशी त्या युट्यूबला वगैरे टाकून दिला व्हिडिओ आणि त्याच्यानंतर कशाला व्हायरल केलं म्हणून एवढं सांगणार नाही तू मला नको सांगू ते कोणा सांगायचं आणि कुठं नाही सांगायचं मी ते कुठे सांगायचं ना आणि कुठं नाही सांगायचं ते तुला दोन तीन दिवसात कळन कुठं सांगायचं असतं नसतं सांगायचं दोन तीन दिवसात नाही नाही मी तेच सांगतो हे म्हणून करून घे अजून आपण तुझ्या कामाला येईन तुझा चॅनल चांगला चालन भेटतील हा काय सबस्क्राईब चांगली भेटतील तुम्हाला अक्षय बरोडेच्या नावाने जसे बायकोच्या नावाने चांगले भेटले हे ऐकलं ना काय काय होत काय नाही काय होत तेच सांगतोय तुला सबस्क्राईब कमायच्या नादात ये ना तुम्ही एखाद्याच आयुष्य खराब करताय अरे पण तुझ्या बायकोकडे फोन दे मला जरा विचारू दे अरे बाबा बायकोच बोलत होती ना आता तुला सांगितलं ना काय सांगितलं हा तो दबान देत काय त्यांना कॉन्फरन्स घेऊ का तू उद्या तुझ्या बायको बरं वाईट करायपासल कोणच्या तू तु, तुझ्या बायकोच बर वाईट करायपासल काय असं का मी दिसतय की तुझ्या बोलण्यावरून किती पागल हॅलो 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 हा हा बोला हा काय हो नक्की मी तर व्हिडिओ तुमचा काढलेला नाहीये मग तुम्ही का माझं नाव सांगताय अक्षय बोराडेला अहो व्हिडिओ तुम्ही होते मला आठवते तुम्ही तिथे वरती बेडवर बसलेले खाली कोण होते ते मोरे कोण माहित नाही मला ते पण होते ते व्हिडिओ काढत होतो का पण पण तुम्ही तुम्ही होते तुमच्या हातात मोबाईल होता मी व्हिडिओ काढत होतो का तुमचा हो तुम्ही पण काढत होते तुमच्या हातात पण मोबाईल होता आता म्हणले नाव येते ना आता म्हणले होता काय होत मी व्हिडिओ काढलाच नाही खरं म्हणजे पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो ऐका आणि तुम्हाला ऐका ना हॅलो मी तुला काय म्हणतो भाऊ तुझ्या घरापर्यंत तुझ्यापर्यंत मी तरी आलोय का तुझ्या घरी मी नाही आलो मी कसे लिहू तुझ्या घरी तुझ्या बायकोला विचार आणि बाबा का बोल ती का बोलली काय म्हणतो मला एकच म्हणायचं या सगळ्यांमधून भाऊ तुला बघ ऐक ऐक हा गोड गोड नको बोलू तू तुझ्या याच्यात बोल लायकीत बोल कोणच्या लायकीत हा म्हणजे ते शिवाय वगैरे द्यायचं असं बोल ना माझ्या लायक नको काढे बाबा हा बोल ना तू बोल बोल हा बोल हा, माझ्या लायकेत नको जाऊ आला का हॅलो तू जेवढ माझ्या घराला त्रास दिलाय ना कोणी व्हिडिओ काढली ते बघ बघीकडे पण सगळं काय नाही तर तू जाय ना आईक बाळा मला हा शे म्हणतात मग कारण का मी चांगलं केलेलं आहे हे माझ्या मनाला आणि मनातून माहिती मी कोणचं वाईट केलेलं नाही फक्त तू तू जर ध्यानात घेऊन चाल तू कोणतं वाईट केलंय पैसे घेऊन किंवा माझ्या बद्दल पैसे ते मला माहिती रे कोणचे घेतले कोणचे नाही घेतले ऐक ना अरे बाबा ते दे सोडून सोडून दिलं घेऊन काम करायचं ते मला जमत पण ज्यावेळेस मी माझं आयुष्य खातो जमत नाही काय म्हणता सुपारी घेऊन काम करणं असं काय म्हणलं जमत का जमत नाही तुला मला जमतच नाही नाही ना जमत बर असं सांगतो त्याच्यामुळे ते तू घेऊन केलेलं आहे काय घेऊन राहायला विषय आहे ना तुला दाखवतो काय होत भाऊ तू केलंय तुला वाटलंय एन्टरँग मध्ये पोलिसांच्या नाद आणि याच्यानी त्याच्या बळजबरी बाईट घेतली तुम्ही बळजबरी बोलते बोलतोय कळन ना आता उद्या काय काय होते ना दोन तीन दिवसात तुम्हाला कळन काय करणार होते काय होते मी तर सांगूनच टाका आता तुझ्याशी त्याच्यामुळे तुझ्या पत्रकार एक नंबर तू काय करणार ते सांग बाकीच बंकच नको काय करणार बाबा मी तुम्ही दोन दिवस करील तीन दिवस करीत काय करणार तू काय करणार रे पाय पडेल बाबू येऊन काय करणार पाया नको आता काय करणार ते सांग अरे या पाया पड बाबा बाकी काय करतो एक नंबरचा बोलता कार्यकर्ता दिसतोय ठेव कोण आता तू न कोण आता तुला माहित नाही ग तू कसं येत ठेव का बोल भाऊ हा ठीक आहे काय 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 तू माझं काय हे नाही तू या सांग बोलायला फोन नको करून परत ते रेकॉर्ड समाधान करून काय काय आता हे रेकॉर्डिंग येऊ दे बाबा तू काय रेकॉर्ड कर बर अरे बाबा मी दहा वेळा सांगतो ना तुला पण ते खरं जेवढं आहे तेवढं लायकी तेवढी थोडं कट करून टाकता तुम्ही अरे नाही तुझ्या गाडी दम असा ना खरं टाकायचं खरंच टाकतो बाबा आता खरंच आहे ना जेवढं केलंय तेवढं करायचं परत म्हणून नको मी नाही बोललो असं कोण अरे मी सांगतो आक्षे बोलते बाबा अक्षय कोण नाव सांग संपूर्ण अक्षय मोहन बराडे रानर कुड हा रानर संपूर्ण पत्ता सांग ना म्हणजे तुला पत्ता सांगायला काय अक्षय बराडे सांगितलं बात झाला ना कोण आहे बोल चॅनल तुझा जो चॅनल पैसे घेऊन काम करणारा ज्यांनी आजपर्यंत इलेक्शन झाले एक बातमी सुद्धा सामाजिक कार्याची दिली नाही त्यांना चॅनल आम्हाला नाव सांगायला रे कमी का पण नको सांगू आला चल ठेवू का मग ओके ओके आई रे बाबा नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन